स्टार्ट.
नमस्कार, मी अनंता शिंदे, भारतीय जनता पार्टी BULDHANA जिल्हा सचिव. आज खास करून आपल्या सर्वांना हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलो की मी गेल्या सर्वप्रथम माझी भूमिका सांगतो. माझा जो परिवार राहिला हा राष्ट्रभक्तीमध्ये परत देशसेवेमध्ये माझा परिवार संपूर्ण लोटला. माझे वडील, माझे भाऊ हे संपूर्ण देशसेवेमध्ये होते, आर्मीमध्ये होते आणि तेच संस्कार मी घेऊन हिंदुत्ववादी संघटना म्हणून मी भारतीय जनता पार्टीशी गेल्या दहा ते बारा पंधरा वर्षापासून जुडलेलो आहोत आणि या सहा वर्षापासून मी ॲक्टिव्हपणे जुळून पूर्ण पक्षाचं काम, भारतीय भाजपचं काम हे पूर्ण ताकदनं मी केलं. आज रोजी या पक्षाचं काम करत आम्ही सुनील
एक मिनिट, परिवार हातावर किती पैसे घेतले
महाविकास आघाडीसोबत रुपये एक करोड रुपये आम्ही घेतले जयश्री शेळके यांच्या
कोणाकडून?
विधानसभेला?
त्या उमेदवाराकडून विधानसभेच्या वेळी, आणि त्यावेळी सो अँड सो म्हणजे मला वाटतं दहा बारा टक्के रक्कम आम्ही वाटली असेल, त्यात मलाही मिळाले, एखादा लाख रुपये माझ्या हातात मिळाले आणि मी ते सुद्धा खर्च केले आणि आम्ही विरोधातच काम केलं.
वाटायला मिळाले.
तुमच्यासोबत कोण कोण होते एक करोड घ्यायसाठी?
हे सगळं सांगणं कुठल्या बाबाच्या घरी डील झाली, कोण कोण
तुम्ही
सांगा ना.
मी होतो.
घाबरता काय?
तुम्ही
आता एवढं जाहीर केलं सगळं, बाकीचं करू.
सत्य आहे ना.
हा, आता एवढं जाहीर एवढं जाहीर केलं, अजून तो छोटासा जाहीर करून टाकतो.
बोला.
या वरील प्रकरणामध्ये आता जे आमचे नेते होते विजयराज शिंदे साहेब यांनी विरोधी पक्षाचे जे उमेदवार होते त्यांच्यासोबत बोलणं करून त्यांनी त्यांची बैठक लावली. ही बैठक आपल्या अजिंठा रोडवर एका ठिकाणी हॉटेलवर एखाद्या महाराजाच्या घरी झाली आणि त्या ठिकाणी त्यांचं ठरलं की काहीतरी आम्हाला अमाऊंट द्यावी लागेल, तर त्यामुळं मला असं वाटतं एक करोड रुपये घेतले होते. एक करोड रुपये आता ते बॅगात आम्ही काही खोलून पाहिले नाही, पण एक करोड रुपये होते.
नाही, एक करोड घेतले.
कोण कोण होते सोबत?
आता तुम्ही सांगितलं की थोडेफार खर्च केले, बाकीचे पैसे कोण ठेवले?
बाकी त्यांनीच ठेवले ना शिंदे साहेबांनी.
कोणी ठेवले? नाव नाव सांगा.
आणि
पूर्ण नाव सांगा तुम्ही.
एकीकडे तुम्ही म्हणता की पैसे मिळाले, वाटासाठी मिळाले, मग विजयराज शिंदेनी
एक एक कोण शिंदे?
शिंदे म्हणजे माझा पण शिंदे इकडे आहे.
पण पैसे वाटले नसतील का?
एक एक मिनिट, पुन्हा पूर्ण नाव सांगा.
भाऊ, तुम्ही नका बोलू, त्यांचंच सांगा.
पूर्ण नाव सांगा, कोण कोण होते, किती वाजता होते, किती पैसे घेतले आणि किती वाटले आणि किती ठेवले, हे पूर्ण डिटेल मध्ये सांगा.
एक मिनिट, पूर्ण नाव तुम्ही. आता शिंदे शिंदे आडनावाचे भरपूर लोक आहेत, पूर्ण नाव सांगा.
म्हणजे विधानसभेत कितीचा सौदा झाला होता आणि लोकसभेत कितीचा सौदा झाला होता?
ठीक आहे, मी सुद्धा अनंता शिंदेच आहे. मंडळी, विधानसभेच्या वेळी एक करोड रुपयाचा आमची डील झाली होती. एक करोड रुपये आम्ही कॅश घेतले. एक करोड रुपयातून आम्ही ते पैसे साहेबांच्या घरी पोहोचवले.
साहेब कोण? साहेबाचं
विजयराज शिंदे साहेबांच्या घरी, आता माझे साहेब तेच होते ना,
नाही तर त्यांचं नाव
नाही, नाव घ्या ना, नाव घ्या ना.
हा विजयराज शिंदे साहेबांच्या घरी एक करोड रुपये पोहोचवले.
नाव घ्या, नाव.
त्यातली दहा ते बारा टक्के पंधरा टक्के रक्कम आम्ही वाटली पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी, आणि बाकीचे पैसे ते त्यांनी काय केले त्यांना त्यांचं नाही.
चंदूबद्दल किती भेटले?
आता त्यांनी सांगताना त्यांना पाक पाकिट बंद होतं.
बरं, लोकसभे लोकसभेच्या वेळी काय डील झाली होती?
लोकसभेच्या वेळी सुद्धा
चंदू बर्दे होते का?
थांबा ना, थांबा ना.
लोकसभेच्या वेळी सुद्धा प्रतापराव जाधव यांच्यासोबत बैठकी झाल्या. त्यानंतर चिखलीची सॉरी मेहकरची हॉटेल परिवार या ठिकाणी बैठक झाली, त्या ठिकाणी सुद्धा मी हजर होतो आणि त्या ठिकाणी आता त्यांची गोपनीय बोलणं झालं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा आर्थिक व्यवहार झाला होता आणि त्याच्या बादच तिकीट वापस घेतलं.
कितीपर्यंत
घेता नाव घ्या ना त्यांचं.
आम्ही घेतले.
आम्ही म्हणजे कोण?
आम्ही म्हणजे कोण?
मी होतो, आम्ही आमची टीमच होती ना भारतीय जनता पार्टी.
नाव, नाव.
मी होतो, आमचे चंद्रकांतजी बर्दे होते आणि साहेब होते, विजयराज विजयराज शिंदे.
साहेब कोण?
नाव काय
तुमच्या हिशेवर किती पैसे आले?
कुठे पैसे भेटले आम्हाला ते?
साहेब कोण? साहेबाचं नाव काय?
तुम्हीच तर म्हणे ना आम्हालाही मिळाले. पहिले पहिलं वाक्य तुमचं असं आहे ना की आम्हाला
आता बोलले ना
तुमच्या हिश्श्यावर किती आले?
त्याच्यातला हिस्सा मिळाला. आपल्याला किती मिळाले?
साहेब, आम्ही ज्यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम केलं त्यावेळी त्यांनी आम्हाला काम करण्यासाठी पैसे सुद्धा दिले, आम्ही घेतले सुद्धा आणि काम सुद्धा केलं.
तुम्ही साहेबाचं नाव
किती आले?
कामासाठी घेतले की
आता मी-
कोणाकोणाच्या वाट्यावर किती आले?
तुम्ही साहेबांचं नाव नाही घेऊन राहिले, कोण साहेब?
आणि Election च्या वेळेस तुम्ही हा निर्णय का घेतला?
आमच्या परिवार-
याच्या अगोदर का घेतला नाही?
साहेब कोण? साहेबांचं नाव
तुमच्या याच्यावर काही परिणाम होणार आहे का मतदारांवर? तुम्ही Election च्या वेळीच हा निर्णय घेतला, याच्या अगोदर का घेतला? आणि तुमच्या हिशेवर किती पैसे आले होते, ते पैसे कुठे आहे?
आता ते पैसे खर्चाला दिले होते त्यामुळे ते खर्च झाले. ठीक आहे.
किती दिले होते? किती दिले होते? कोणाकोणाच्या वाट्यावर आले?
साहेबांचं नाव सांगा ना, कोण साहेब आहे?
नाही, त्यातले काही वापस नव्हते आले, वाट्यावर नव्हते आले.
आता एक लाख रुपये मिळाले म्हणून सांगितलं.
ते पहिले मिळाले.
लोकसभेला कितीची डील झाली काय?
आता मंडळी, हे जे काही तुमच्या समोर बोललो लक्षात घ्या, या प्रकरणामध्ये आता हे जे काही व्यवहार झाले असे याच्या कुठल्याही काही पावत्या बनत नसतात. मी माझ्या हे प्रामाणिक इमानदारीनं सांगून राहिलो आणि त्या ठिकाणी मी सांगून याच्याकरता राहिलो की मी स्वतः त्या ठिकाणी पुरावा होतो. आज रोजी मला हे कुठेतरी गैर वाटलं. पैसा हा दुय्यम आहे, पैसा हा आमच्यासाठी काही नव्हता.
निवडणुकीच्या वेळीच गैर वाटलं का तुम्हाला?
नाही, मला पहिल्याच गैर वाटलेलं होतं.
पहिले का समोर आले नाही तुम्ही?
मी व्यवहार वाट पाहत होतो.
ठरवताना आणि पैसे घेताना कोण कोण सोबत होतं?
आता साहेब, ठरवताना आता ही बैठक ज्यावेळी झाली त्यावेळी हे साहेबासोबत विजयराज शिंदे साहेबासोबत हे अंदर बसलेले होते, आम्ही स्वतः बाहेरच होतो आणि त्या ठिकाणी विजयराज शिंदे साहेब आणि ते दोघंच होते ना अंदर.
कायद्याचा धाक नाही का तुम्हाला? जर तुम्ही असा स्पष्ट आरोप करताय तुमच्यावर मानहानीचा दावा ठोकला तर मग
खासदार साहेब होते का?
टाकू शकता ना काय आता यामध्ये नाही.
खासदार प्रतापराव जाधव होते का? कोण होतं मग?
बरं, आता तुम्ही शिवसेनेत आले, तुम्हाला स- सं- आमदार संजय गायकवाड यांनी काही प्रलोभन दिले आहे?
लोकसभेच्या वेळेस ते नाही म्हणताय, नाही म्हणताय ना पण ते.
नाही, असा कसल्याही प्रकारचं प्रलोभन मला मिळालेलं नाही संजूभाऊकडून आणि मी स्वतः संजूभाऊंना भेटून मी त्यांना ही वस्तुस्थिती सांगितली की भाऊ मला हे कुठेतरी गैर वाटतंय, हा जो आपल्या विधानसभेवर आपल्या जनतेवर हा अन्यायच एक प्रकारचा, कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये हे लोक हे स्वतःचं पोट भरण्यासाठी काम करून राहिले. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता मला दिसत नाहीये, त्यामुळे मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला.
आपल्यासोबत आपल्यासोबत कोण कोण येणार आहे परत?
नाही, पण तुम्ही हा हा विषय हा विषय एकटा करू शकले असते ना, संजू भाऊच्याच भरोश्यावर हा विषय तुम्ही का करता? तुम्ही एकटा करू शकत होते हा विषय.
भाऊने तुमच्यावर दबाव आणला का की बोलासाठी?
तुमच्यासोबत कोण कोण येणार आहे आता इकडे?
हा?
तुमच्यासोबत आता कोण येणार आहे आणखी इकडे शिंदे सेना?
माझ्यासमोर माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीची निष्ठावंत जी जी टीम आहे आणि आजही संघ आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्ता संजू गायकवाड यांच्यासोबत जुडलेलाच आहे, हे त्यांना सुद्धा माहिती आहे. आणि भाऊच्या भाऊने सुद्धा हा शब्द वापरलेला आहे की आताचे जे आलेले उपरे, ही खरी गोष्ट आहे, आताचे जे उपरे हे स्वार्थ साधू आहे, संधी साधू लोक आहेत, यांना कुठेतरी आपलं राजकारण करू वाटते, असे लोक आज भाजपच्या हातात बसलेले आहेत.
तुम्ही तुम्ही जे भाऊने आरोप केले होते चंद्रकांत बर्देंनी पैसे घेतले, विजयराज शिंदेने पैसे घेतले, ते खरं आहे का?
खरं आहे का?
आता काय हर एक गोष्टीला काहीतरी दुजोरा लागतो. मी त्या टीममध्ये सोबत होतो.
चंद्रकांत बर्दे होते सोबत?
आता साहेब आमची टीम आहे ती भारतीय जनता पार्टी.
टीम मधले सदस्यांचे नाव सांगा. नाव सांगा.
माझ्या टीममध्ये हा, सर्वांची नाव सांगा.
सांगा, सांगा.
माझी जी भारतीय जनता पार्टीची टीम आहे त्यात जिल्हाध्यक्ष आहे, त्यात जिल्हा उपाध्यक्ष आहे, मी स्वतः जिल्हा सचिव आहे, त्यामध्ये आमचे जिल्हा सरचिटणीस आहे, ही आमची पूर्ण टीम आहे ना.
नावं सांगा.
नावं सांगा, पदं चार चार वाटलेले, चार चार वाटलेले.
भाऊनी त्यावेळेस आरोप केले होते की प्रभाकर वारे, तुम्ही दोघ जण, विजयराज शिंदे असे पाच जणांची नावं घेतलेली होती त्यावेळेस, बर्दे असे पाच आणि दत्ता पाटील असे पाच जणांची नावं घेतलेली होती. तर ते दत्ता पाटलाचंही नाव होतं त्याच्यामध्ये.
एक एक करोड घेतले.
हा.
आणि
तुम्ही गाडी आणली होती.
काय असतं आता भाऊची यंत्रणा यंत्रणा पण काही लहान नाही आहे, त्यांना सुद्धा या अशा या प्रकरणाची माहिती मिळाली असेल आणि नक्कीच
अनंत भाऊ, तुम्ही भाऊ
आता भाऊच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश केलाय का किंवा कधी करणार आहात?
झाला.
आणि आगामी निवडणूक तुम्ही लढण्याच्या तयारीत आहात का?
माझा त्याबद्दल मी सध्या काही बोलू शकत नाही, परंतु मी आजच्या घडीला माझा भारतीय जनता पार्टीचा BULDHANA जिल्हा सचिवाचा राजीनामा दिलेला आहे आणि मी भाऊंना ही विनंती केली की मला शिवसेनेमध्ये समावेश करा, मला शिवसेनेत मला प्रवेश करून घ्या आणि भाऊ देतील ती जबाबदारी मी स्वीकारायला तयार आहे.
तुम्ही तुम्ही माफीचा साक्षीदार झालेला आहे भाऊ समोर.
हा.
भाऊंनी तुम्हाला माफ केलं का?
I think वाटते मला भाऊन भाऊचा भाऊचं मन खूप मोठं आहे.
भाऊच्या विरोधात काम केलेलं आहे ना.
हा, खरं गोष्ट आहे. भाऊची
तुम्ही आणि चंद्रकांत बर्दे
साहेब आता हे बारा ते बारा ते पंधरा टक्के रक्कम वाटली गेली एवढं मला माहिती आहे.
मतदारांना वाटले का तुम्ही ही रक्कम? मतदारांना वाटले
नाही.
अनंत भाऊ, निवडणुकीच्या नंतर माननीय आमदार संजय गायकवाड यांनी आरोप केला होता की तुम्ही विरोधकाकडून पैसे घेतले आणि त्यातून विजयराज शिंदे यांनी डिफेंडर गाडी घेतली. तो आरोप सत्य होता. डिफेंडर घेतली का त्यांनी खरंच?
नाही, ते डिफेंडर मी सुद्धा पाहिले नाहीये, परंतु भाऊजवळ माहिती आहे तर मग असेल सुद्धा.
असं मला नाही वाटत.
आम्हाला दुसरा
कसं असतं माहितीये का, आता ज्या पक्षामध्ये ज्या ज्या पक्षामध्ये मी काम केलं, आज सहा वर्षापासून मी त्या लोकांसोबत एकनिष्ठमध्ये राहिलो.
चंद्रकांत इकडे येणार आहे का? हो.
मी भारतीय जनता पार्टीत माझं काम इमाने इतबारे केलं, प्रामाणिकपणे काम केलं. शहराध्यक्ष असताना माझ्यावर अन्याय झाला, मी त्या अन्यायाला वाचा फोडली. माझ्यावर पेपरबाजी सुद्धा या लोकांनी केली, तरी सुद्धा मी डगमगलो नाही, मी माझं काम करत राहिलो.
बर्दे सोबत राहणार आहे, तिकडे इकडे येणार आहे?
विजयराज शिंदे विजयराज शिंदेची टीम तुम्ही म्हणता, विजयराज शिंदेची टीम ही भाजपची टीम होती की तोडीची टीम होती?
भाजपची टीम.
मग तुम्ही तोडीचे उदाहरण सांगा.
भाजपची नवीन आलेली टीम असं म्हणावं लागेल.
तुम्ही उदाहरण
भारतीय जनता पार्टीची नवीन आलेली टीम असं म्हणावं लागेल.
अनंता भाऊ, तुम्ही.